नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्यापासून नवीन वर्ष सुरू होत आहे. येणारे वर्ष सुख, समृद्धी आणि भरभराटीचे जावो यासाठी आपण वेगवेगळे उपाय करत असतो. म्हणून येणाऱ्या वर्षामध्ये जर आपल्याला धनवान व्हायचे असेल तर एक महत्त्वाचा साधा सोपा पण तितकाच प्रभावी टोटका उपाय आज आपण ऐकणार आहोत. हा उपाय अतिशय प्रभावी आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला हमखास यश मिळणार आहे. परंतु हा उपाय करत असताना आपल्याला पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. कारण की जर आपण एखादी गोष्ट अगदी मनापासून किंवा भावपूर्वक केली तरच त्या उपायाचे फळ आपल्याला चांगले प्राप्त होते. जसे की आपल्याकडे एकदा पैसा येऊ लागला की तो प्रचंड प्रमाणात येतो आणि नंतर येता येता थांबतो. असा थांबतो की तीन तीन चार चार महिने परत पैसा पहिल्यासारखा येतच नाही. याचा अर्थ असा असतो की लक्ष्मीची कृपा तर होते, लक्ष्मी तर येते, पण आपल्या हातून अशा काही गोष्टी घडतात व चुका घडतात की लक्ष्मी अप्रसन्न होते आणि मग पैशाचा ओघ थांबतो. अशावेळी आपण अस्वस्थ होतो. नेमकं काय चुकीचं घडतंय हे आपल्याला समजत नाही. पैसा निरंतर राहावा, पैशांचा ओघ कधीच थांबू नये असे प्रत्येकाला वाटत असते. अशावेळी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच एक जानेवारी या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मित्रांनो, हा उपाय करत असताना आपण आपल्या देवघरांमध्ये बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक वाटी तांदूळ घ्यायचे आहे. हे तांदूळ आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवी देवतांच्या समोर ठेवायचे आहे. त्याला हळदी कुंकू आणि फुले वाहायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये असणारे देवी देवतांकडे प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहू दे, त्याचबरोबर घरावर कोणतेही संकट येऊ नये यासाठी आपल्याला देव देवतांकडे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे एक वाटी तांदूळ आपल्याला दिवसभर तिथेच देव घरामध्ये ठेवायचे आहेत आणि संध्याकाळच्या वेळी हे तांदूळ तुम्हाला एक गरीब व्यक्तीला दान करायचे आहे. किंवा जर दान करणे शक्य नसेल तर अशावेळी तुम्ही गाईला हे तांदूळ खाऊ घालायचा आहे. तर मित्रांनो, अशा सोप्या पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्या घरामध्ये करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये ज्या काही पैशासंबंधी सर्व अडचणी आहेत त्या दूर होतील. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.